Three, two, one.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक, परत चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आजची तारीख आहे पंचवीस एप्रिल आणि त्यातले त्यात शुक्रवार. तर शुक्रवार दिवशी आपले इथं बाजार भरतो आणि त्यातले त्यात आपली जिम म्हणजे वेट ट्रेनिंग बंद आहे आणि त्यातलं फक्त आपण कार्डिओ करतो, त्यामुळे थोडी बॉडी पंप व्हायची कमी झाली, पण वेट मेंटेन ठेवले आपण. तरी आपण वे वेट ट्रेनिंग नाही केलं तर वेट आपलं मेंटेन ठेवतो. तर कशामुळं? तर आपण डाएटच तसं करतो, डाएट प्रोटीन हे सगळं आपण इंटेक करतो आणि बाहेरचं खायचं एकदम बंद आहे. तर फक्त काही दिवस राहिलेत मित्रांनो, फक्त काही दिवस, मला वाटते वीस बावीस दिवस राहिलेत. तर मी एवढं सपोर्ट केलं मला वर्षभर, मला झेललं की माझे व्हिडिओ बघितले, काय काय जण तर डेली व्हिडिओ बघितले आणि डेली मला सांगतात की तुझा व्हिडिओ बघतोय आम्ही, ही असं तसं तसं असं ही कर तसं कर. पण मित्रांनो, तुमचा सपोर्ट आहे आणि त्यातले जर आपण काल नवीन मोबाईल बुक केला आहे, तर कोणता वन प्लस तेरा, वन प्लस तेरा बुक केलेला आहे. कारण कशामुळे बजेट फो फोन आहे आणि त्यातलं आपलं जी सॅमसंगने सगळ्यात मोठा धोका दिला होता आपल्याला की आपण दीड लाखाचा मोबाईल घेतला आणि आपलं रिव्हॅल्यू आली फक्त चाळीस हजार रुपये. आणि त्यातले फक्त कारण काय की त्याचा वायफाय ब्लूटूथ चालत नव्हता आणि आपलं दीड वर्ष झालं वापरून. मग आणि त्यातल्या एक अजून एक मोबाईल, माझ्या मित्राचाच मोबाईल आहे, सॅमसंगचा फोल्ड सिक्स, ते एकदम भंगार, मधीच रेष आली. तर त्याची तर वॉरंटीमध्ये तर त्याचा नीट करायला गेलं, पण दहा दिवस जरी मोबाईल आपल्यापाशी नसला आपला मोबाईल तर किती त्रास होतोय तुम्हाला माहीतच आहे. तर चला मित्रांनो, सगळ्यात पहिले जायचं आई जगदंबेचं दर्शन करायला. तर कुठं? तर आई जगदंबेच्या दारात. तर चला.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
तर इथं छोटू बाया मारतोय आपला शोल्डर, जाबे त्यांचा पार्टनर आहे. तर आपला छोटू बाया कस काय शोल्डर मारतोय, आट येऊ. तर छोटू बायाची बॉडी कस काय नादच करतो, मागं जाब्या बडबड करतो आणि शोल्डर बाय छोटू बायाचं लक्ष एकदम कडक ओके मध्ये शोल्डर पंप होते भाऊचं. ते तेव्हा काही बाला बसला आपला मस्तपैकी फोनला फोनवर चॅटिंग करत. ह्याला शंभर सांगितलं तू व्यायामाला येतोय का मोबाईल खेळायला येतोय, पण ह्याचा मोबाईल तर खालीच नाही, नुसता मोबाईल बघतोय. तर ह्यो बालाजी पान शॉपीचा मालक, तर चौतीस शाखा ओपन होती, तर त्याची थोडं तयारी चालू, त्यामुळे चॅटिंग बिटिंग करावं लागती. कळते आम्हाला बाला भाऊ तुझं. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा पुढचं अजून. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.